नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहे शेतकरी मित्रांनो की आपण गव्हांडा पेटवलेला आहे. आपण काल व्हिडिओ अपलोड केलेला होता की गव्हांडा पेटवायचा की त्याचं खत बनवायचं, म्हणजे विल्हेवाट कसा लावायचा, तुम्ही व्हिडिओ बघितलाच आहे शेतकरी मित्रांनो. तर मी गव्हांडा पेटवलेला आहे शेतकरी मित्रांनो. बघा सांगितल्याप्रमाणे म्हणजे यावर्षी गव्हामध्ये अवकाळी पाणी आला, आपलं तण nashk सक्सेसफुल झालं होतं, पण अवकाळी पाणी आला मधात आपला गहू पूर्ण झोपलेला होता. तर गांजर गवत, दुधी, तर हे तणकटचं प्रमाण जास्त वाढल्याच्या कारणानं एक साईड, तर ते कारण लक्षात घेऊन आपण गव्हांडा पेटवलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर तुमच्याही शेतात जर तुमचं तण nashk व्यवस्थित सक्सेसफुल नसन झालं तर तुम्ही गव्हांडा पेटून टाका शेतकरी मित्रांनो. याचं कारण की तणकट खूप होते आपल्या खरीप हंगामामध्ये, तणकट जास्त दो जोर करते, खास करून तर बदाड भाग असेल तिथे आणि माथा असेल तिथे, म्हणजे जर जास्त प्रमाण असेल गांजर गवताचं तर पेटून टाका. मी मागील वर्षी हा म्हणजे गव्हांड्याचं बारीक केलेलं होतं कुटार, तर ते लक्षात ठेवून याच्या जो मध्ये सिलिकॉन असतो शेतकरी मित्रांनो, गव्हांड्यामध्ये सिलिकॉन नावाचा घटक असतो, जे गव्हांड्याची जी पुंगडी असतात तो या पुंगडीमध्ये पाणी जमा राहते, पाणी धरून ठेवते आणि बरसातीत जर अपुरा पाणी आला तर हे सडायला ताण जाते आणि पूर्ण जमिनीची शक्ती नत्र पूर्ण त्या सडण्यासाठीच खर्च होते, तर आपल्या पिकाला कोणतीच त्याची फायदा होत नाही शेतकरी मित्रांनो. म्हणजे पीक नुसतं वाढत राहते आणि भरण क्षमता ही कमी होते, म्हणजे शेंग बरोबर भरणार नाही आणि वाढ पण बरोबर होणार नाही. ते पूर्ण खर्च श जमिनीची ताकद ते सडवण्यात जाते, आपल्या पिकाला काही भेटत नाही. नंतर सडल्यानंतर दोन वर्षानंतर, दोन बरसात गेल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा होतो शेतकरी. तुम्ही बघतच आहे, हे बघा पूर्ण पेटवलेला आहे मी, आणि तुम्ही पण पेटवू शकता शेतकरी मित्रांनो. नाहीतर शेतामध्ये साईडला गड्डा करून शेणखताचा जर गड्डा असेल तुमच्या शेतामध्ये तर तुम्ही मजुराच्या सहाय्याने जमा करून तिथं सडू घालू शकता शेतकरी मित्रांनो गव्हांडा. तर याचा ह्या गव्हांड्याचा कोण्या पिकाला सर्वात जास्त फायदा होतो शेतकरी मित्रांनो? आपली कपाशी. कपाशीला सर्वात जास्त या गव्हांड्याचा फायदा होतो. म्हणजे सिलिकॉन जो घटक असतो बोंड पकवायला आणि जे पराठी झाड असते ते पराठीचं खोड ते ते पण पोखते शेतकरी मित्रांनो. आणि बोंडाचा आकारही मोठा होतो आणि वाढ पण चांगली येते आणि बोंडाची संख्या, पाती फूल म्हणजे एक खत तयार होते, चांगला फायदा होतो त्याचा आणि पराठी पण चांगली वाढते शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली आणि आपल्या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करा शेतकरी मित्रांनो. मी इंस्टाग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे शेतकरी मित्रांनो नक्की. तर आपला विषय होता आपला गव्हांडा. तर अशा पद्धतीने गव्हांडा पेटवा शेतकरी मित्रांनो. आणि पेटवायचा कधी, तर ऊन वा ऊन जास्त होत आहे शेतकरी मित्रांनो आणि ऊन जास्त असल्याच्या कारणानं आपण जर दुपारून गव्हांडा पेटवला तर हवा जास्त हवा येते शेतकरी मित्रांनो. तर हवेच्या कारणानं आजूबाजूच्याही शेतात पेटण्याची शक्यता आहे. तर मी ह्या संध्याकाळी साडेसहा वाजता गव्हांडा पेटवलेला आहे शेतकरी मित्रांनो. पहा, शांत याच्यात पेटवलेला आहे आणि कोणत्याच आजूबाजूच्या शेताला धोका नाही, म्हणजे धुरे पेटत जाणार नाही. म्हणजे साईडच्या शेतात जर एखाद्या स्प्रिंकलरचे पाईप असेल तो पण धुरा पेटणार नाही, याची दक्षता घ्यावी. आणि सर्वात महत्त्वाची दक्षता, पेटवताना शेताच्या बाहेर म्हणजे दुसऱ्या शेतात उभं राहायचं. म्हणजे काहून, तर एक अशीच घटना घडलेली आहे शेतकरी मित्रांनो की म्हणजे शेजारच्या गावामध्ये तर एक व्यक्ती गवांडा पेटवायला गेला आणि गवांडा पेटवता पेटवता एक साईडला हवा आली, एक साईड हवा झाली, पूर्ण धुपट एक साईड आला. तर पूर्ण तो धुपट एक साईडने आला तर सफोकेशन झालं, म्हणजे ऑक्सिजन घेताना आला त्या धुपटात, तर व्यक्तीची जाग्यावरच जीव गमावला शेतकरी मित्रांनो. तर खूप धुपट निघते, म्हणजे जाळ निघते त्याचा, जास्त हवा सुटण्या कारणानं हे आणि लवकरच आपल्याला गुदमरल्यासारखं वाटते. धुपटात ऑक्सिजन शून्य मायनस शून्य होते शेतकरी मित्रांनो. धुपटात ऑक्सिजन भेटत नाही, लवकरच सफोकेशन होते, आपल्याला दम घोटायला लागतं. तर नक्की याची काळजी घेणं आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हालाही याचा अनुभव आलेला असेल की जर नाकातोंडात धुपट गेला तर आपल्याला कसं वाटते. म्हणजे आता आपण साधारण जर चुलीमध्ये जर आपण इस्तो लावला तर नाकातोंडात धुपट जाते तर कसं होते, तसं तर इथं जास्त प्रमाणात आहे तर आपला जीव जाऊ शकतो. अशी एक घटना घडली आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे दुपारनीच गवांडा पेटवला होता आणि तशी घटना घडली का बा व्यक्ती अजूनपर्यंत शेतामध्ये गेला, घरी वापस नाही आला, झालं काय, तर तर असं प्रकरण समोर आलेलं होतं शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही याचीही दक्षता घेणे फार काळजी आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे काळजी करणं फार अत्यंत आवश्यक आहे. आपण सुरक्षित तर आपला परिवार सुरक्षित शेतकरी मित्रांनो, नाही का.
तर अशा पद्धतीनं आपण व्यवस्थापन करून आपण त्या गवांड्याचा विल्हेवाट लावू शकतो आणि नक्कीच आपल्या खरीप हंगामात आपल्याला तणकटही कमी दिसून येईल. आणि दुसरी गो महत्त्वाची गोष्ट, व पेटवल्यानंतर एक दिवस किंवा दोन दिवसानंतरही वाई केली काही फरक पडणार नाही. तर जर आठ दहा दिवस होत असेल तर जमीन कडक येते शेतकरी मित्रांनो. पेटवल्यानंतर जमीन कडक येते, कडक आणि फुटायला वाई करायला त्रास होतो. तुम्ही लवकरात लवकर पेटवल्यानंतर एक दोन दिवसांनी वाई करणे आवश्यक आहे, नाहीतर जमीन कडक येते शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही पण तुम्हालाही अनुभव आलेला असेल, गहू जर पेटवला की वाई कडक होते, तर नक्की कडक खरंच होते का नक्की याच्यावरही कमेंट करा. तर तुम्ही नक्की गहू पेटवणार आहात की खत करणार आहात, तर काय करणार आहात शेतकरी मित्रांनो, नक्की आपल्या शेतकरी मित्रांनाही माहीत पडेल. प्रत्येक शेतकऱ्यांना याची माहिती पोहोचली पाहिजे की काय करायचं नेमकं, मी योग्य केलं की नाही केलं, तर नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. तर बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करत आहे की यावर्षी चांगल्या प्रकारे गव्हाचा ॲव्हरेजला कमी आहे, जास्त आहे, कोणाला चांगल्या प्रकारे ॲव्हरेज लागला, कोणी आ आजच कमेंट आली आहे शेतकरी मित्रांनो एक की मला बावीस क्विंटल झाला नाही का. तर सरबती गहू बावीस क्विंटल एकरी पिकत आहे, चांगलं व्यवस्थापन करत आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे असंच आपलं व्यवस्थापन चालू राहू द्या आणि चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन करून आपण भरमसाठ उत्पादन घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो, नाही का. तर तुम्हाला ह्या व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.